श्री मुधाई शिक्षण संकुलात शिवतैल चित्र अनावरण सोहळा उत्साहात संपन्न. छत्रपती शिवरायांचे विचार आपणास प्रेरक असून दैनंदिन जीवनात त्याचे अनुसरण करणे काळाची गरज आहे, असे मत तडवळे संमत कोरेगाव येथील प्रगतशील शेतकरी आणि युवा उद्योजक रमाकांत झांजुर्णे यांनी केले. श्री मुधाई देवी विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयातील शिवजयंती समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून कला शिक्षक प्रदीप पवार यांनी रेखाटलेल्या भव्य शिवप्रतिमेच्या तैलचित्राचे अनावरण करून उपस्थितांना मार्गदर्शन करताना छत्रपती शिवरायांचा सामाजिक आदर्श आणि सद्भाव यांच्या बळावर भारत देखील जगात आज विश्वगुरू म्हणून नेत्रदीपक प्रगती करत आहे, असे प्रतिपादन झांजुर्णे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य प्रदीप ढाणे होते. याप्रसंगी प्राध्यापक संभाजीराव कदम महाविद्यालयाचे इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक दत्तात्रय ओवाळे, प्राध्यापक डॉक्टर सौ मनीषा पवार कदम, शिक्षक प्रतिनिधी मनेश धुमाळ उपस्थित होते. या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेश परिधान करून वाद्यपथक आणि शिवघोष निनादात देऊर गावातून प्रभात फेरी काढली. गावातील शिवपुतळ्याचे पूजन माजी विद्यार्थी आणि दैनिक तरुण भारतचे पत्रकार प्रकाश राजे कुंभार आणि ग्रामपंचायत सदस्य विकास कदम यांच्या हस्ते करण्यात आले. किल्ले सुभान मंगळ येथे आणलेल्या व शिवज्योतीचे पूजन माजी विद्यार्थी व मुंबई पोलीस प्रसाद कदम व विशाल देशमुख यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व्यवसाय शिक्षण विभागाचे पर्यवेक्षक प्राध्यापक सुरेश निंबाळकर, आभार शाळेचे पर्यवेक्षक ज्ञानेश्वर देशमुख तर सूत्रसंचालन विश्वास गुरव यांनी केले.